नमस्कार, नक्षत्र ॲस्ट्रो वास्तूमध्ये मी डॉक्टर Rupali Kulkarni आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण होळी पौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या वर्षीच्या होळी पौर्णिमा ही चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवारी आलेली आहे आणि या पौर्णिमे दिवशी छायाकल्प चंद्रग्रहण आहे, पण ते आपल्या भारतात दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे वेध आणि ग्रहण कोणी पाळू नये. या होळी पौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेत असताना मी एक छोटी रेमेडी पण सांगणार आहे आणि ती सगळ्यांसाठी उपयोगी आहे. होळी पौर्णिमेचा कालावधी संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊपर्यंत आहे. या कालावधीमध्ये आपण होळी पूजन करून प्रज्वलित करू शकतो. आता हा जो उपाय आहे तो बाहेरील बाधा, निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठीचा आहे. त्यासाठी आपल्या उंची एवढा लाल आणि पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. याला मौली म्हणतात आणि नाडापुडीसुद्धा म्हणतात. तर आपल्या उंची एवढा तो धागा घेऊन तो एका नारळाभोवती गुंडाळायचा आहे. एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि होळी प्रज्वलित झाल्यानंतर तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या पाठीमागच्या पीडा जातात, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. आशा करते आपण सगळ्यांनी हा उपाय करावा. धन्यवाद.